काल या ठिकाणी मार्केटमध्ये मोंढा चौकामध्ये बागवान जे फळ विक्रेते त्यांच्यात आणि कुटुंबर समाजाचे खाण विकत होते त्यांच्यामध्ये बसण्या जागेवरचं वातावरण वाद झाला त्या ठिकाणी मार्केट त्यामुळे थोडा गडबड झाल्यामुळे मार्केटमध्ये थोडी गोंधळ झाला आणि तो वैयक्तिक वाद होता त्याच्यामध्ये ला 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 त्या कुंभार समाजाच्या माणसाला मार लागला आहे दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे त्याच्या फिर्यादी पंधरा ते वीस लोक रुग्ण दाखल झाले आहे त्याने त्याची नावं सांगितली नाही परंतु त्याची अनुभव लोक रुग्ण दाखल झाला आहे त्यानंतर पोलीस स्टेशनच्या या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही गटाचे शंभर शंभर लोकं येऊन या ठिकाणी घोषणाबाजी केली त्यामुळं आम्ही सी सी टी व्ही फुटेज चेक करून त्यातले ती त्यक्ट चार निष्पन्न केले आहेत आणि शंभर लोकांवर एक गुन्हा दाखल केलेला आहे तीस आरोपी निष्फण करून त्यातल्या अकरा आरोपीला आम्ही आज अटक करून करून कोर्टात हजर केलेला आहे बाकी आरोपी आर। अजून सी सी टी व्हीमध्ये पाहून त्यांची नावं निष्पन्न करून त्यामध्ये आम्ही त्यांना अटक करणार आहोत सोशल मीडियावर जर कोणी काही चुकीची पोस्ट टाकली आहे आपण सोशल मीडियावर आमची मॉनिटरिंग आहे ह्याच्यामध्ये कुणी जर काही चुकीची पोस्ट केली काही भडकाव पोस्ट केली त्याच्यावरही आम्ही लक्ष नेऊन त्याच्यावरही आम्ही कडक कारवाई करणार आहोत यामध्ये जो कोणी परळी शहरामध्ये कोणत्याही समाजात असो कोणत्याही पक्षात असो अशांतता पसरवण्याचा प्रयत्न कर करी त्याच्यावर आम्ही कायदेशीर कडक कारवाई करणार आहोत त्या अनुषंगाने आम्ही अपर पोलीस अधीक्षक ठाण्याच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण शहरामध्ये पोलिसाचं पथसंचलन केलेलं आहे त्यानंतर आम्ही सर्व शहरातील सर्व जाती धर्माच्या पत्रकार बंधूंना पोलिसांमध्ये बोलावून शांतता समितीची बैठक घेऊन आम्ही शांततेचं आवाहन केलं आहे की या ठिकाणी माझी नागरिकांना नागरिकांनाही विनंती आहे की आपण आपले दैनंदिन व्यवहार सुरळीत करावेत कुणीही भडकाव बोलू नये किंवा अफवा पसरू नये सध्या प्रळी शहरा आहे पोलीस बंदोबस्त लावलेला आहे पोलीस भरपूर बाहेरून घेतलेला आहे आणि या ठिकाणी जर कोणी अशांत पसर अफवा पसरायचा प्रयत्न केला त्याची गैर केली जाणार नाही त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल